Morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. आपण नाईन्थ स्टँडर्डचा जो लेसन आहे, लास्ट लेसन बघतो आहोत. Total surface area of cone, नंतर तुमचा क्यूब, क्युबाईड, या सगळ्या कन्सेप्ट इथे क्लिअर करत आहोत. Practice set nine point two आपण सुरू केला होता. स्टुडंट, नाईन नंबरचा एक्झाम्पल बघा, खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे, खूप सोपं आहे थ्री मार्क्ससाठी. There are twenty five persons in the tent which is conical in shape. मग एक टेंट आहे की जो कोनिकल आकाराचा आहे आणि इथे पंचवीस व्यक्ती त्या तंबूमध्ये बसले. तुम्ही स्काउट गाईडच्या कधी मेळाव्याला वगैरे गेले असेल तर तिथे असे तंबू ठोकतात आणि तिथे आपल्याला राहायचं असतं, पाच सहा दिवस, दहा दिवस राहायचं असतं, आपलं जेवण आपल्यालाच बनवायचं असतं. मग असा एक तंबू ठोकलेला आहे किंवा तुम्ही जर कॅम्पिंगला वगैरे गेले तिथे पण असा तंबू ठोकतात. मग असा एक तंबू आहे की ज्याच्यामध्ये पंचवीस व्यक्ती राहतात. कोनिकल इन शेप आहे. Every person need area of four square meter. एका व्यक्तीला फोर स्क्वेअर मीटर एवढा एरिया लागतो. मग असं पंचवीस व्यक्तींना पंचवीस गुणिले चार करावं लागणार. If height of tent, ह्या जो टेंट आहे याची हाईट जी आहे ती तुम्हाला एटीन मीटर दिलेली आहे. ही हाईट एटीन मीटर, ठीक आहे. मग आता हा तो खाली सर्क्युलर असतो माहिती तुम्हाला सगळ्यांना. हां, मग हे तुमचं इथे रॅडियस असणार आहे, ही हाईट एटीन, ही स्लँटिंग हाईट असणार आहे याला. हे सगळ्या गोष्टी तर क्लिअर आहे. Find the volume of tent. या टेंटचा तुम्हाला व्हॉल्यूम विचारलेला आहे. मग आता सगळ्यात पहिले तुम्हाला इथे काय करावं लागणार आहे, गिवन. हां, गिवन लिहून घेऊया. गिवन मध्ये तुम्हाला काय दिलंय, एच दिलेली आहे एटीन मीटर आणि एका व्यक्तीला किती जागा लागते ती दिलेली आहे. Therefore one person need one person need four square meter. Four square meter काय लागते, needs that type of four square square meter area लागतो. मग असे व्यक्ती किती आहे, ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट. मग ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटला किती लागेल ते काढून घेऊया. Twenty five percent need four into twenty five, हां एवढा एरिया लागणार आहे. ठीक आहे. हंड्रेड किती, हंड्रेड स्क्वेअर मीटर, पंचवीस चौक शंभर ना. मग असे पंचवीस व्यक्तींना पंचवीस गुणिले चार, पंचवीस चौक शंभर स्क्वेअर मीटर हा पंचवीस व्यक्तींना एरिया लागणार आहे. पुढे पुढे काय करायचं, आपला व्हॉल्यूम ऑफ कोन फाइंड करायला लागलं. Volume of cone, volume of cone काय फॉर्म्युला आहे रे तुमचा, one upon three pi r square h हा तुमचा फॉर्म्युला आहे. सगळं आहे का आपल्याकडे? वन अपॉन थ्री आहे. पायची व्हॅल्यू किती घ्यायला लावली, पायची व्हॅल्यू काहीच नाही दिलेली म्हणजे ट्वेंटी टू अपॉन सेवन घेणार. R square one upon three pi r square already काढलेला आहे. जो टेंट आहे त्याचा कोनिकल खालचा जो एरिया आहे तो काय आहे, सर्क्युलर आहे. मग सर्क्युलर आहे, मग एका व्यक्तीला चार म्हणजे पंचवीस, म्हणजे आपण ह्याचं काय काढलं आहे डायरेक्टली बेसचा सर्क्युलर सर्क्युलर जो बेस आहे त्याचा ऑलरेडी काढ काढलेला आहे. म्हणजे इथे पाय आर स्क्वेअरची व्हॅल्यू तुम्ही डायरेक्टली शंभर घेऊ शकता, तिथे रेडियसची गरज नाही आहे तुम्हाला. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का हा खालचा एरिया आहे, हा काय आहे सर्क्युलर, याचा फॉर्म्युला काय तुमचा पाय आर स्क्वेअर. मग पाय आर स्क्वेअर हा फॉर्म्युला आहे त्याचा, परंतु आपण त्याचा डायरेक्टली एका व्यक्तीला चार आहे, मग शंभर, पंचवीस व्यक्तींना शंभर, हा डायरेक्टली काढून घेतलाय पाय आर स्क्वेअरने. म्हणजे हा जो तुमचा खालचा आहे तो एरिया येणार आहे तुमचा हंड्रेड स्क्वेअर मीटर एवढा येणार आहे. म्हणजे या पाय आरची व्हॅल्यू डायरेक्टली तुम्हाला इथे आपण टाकू शकतो. पाय आर स्क्वेअर किती हंड्रेड आणि एच ची व्हॅल्यू किती आहे एटीन, ती टाकूया. एक लक्षात आलं क्रिस्टल क्लिअर सगळ्यांच्या. काय केलं मी इथे हे सगळं लिहून घेतलं. वन एका व्यक्तीला फोर स्क्वेअर मीटर लागते, मग पंचवीस व्यक्तींना हे व्यक्ती इथं बसलेले आहे, किती पंचवीस व्यक्ती, वन टू थ्री असे असे सगळे पंचवीस व्यक्ती इथे बसलेले आहेत, पंचवीस व्यक्ती. मग याचा कुठल्याही कोनचा खालचा एरिया फाइंड करायचा म्हणजे आपण कोणता फॉर्म्युला पाय आर स्क्वेअर, पण तो आपण ऑलरेडी काढलाय ना, किती एका व्यक्तीला फोर, मग पंचवीस व्यक्तींना किती आला हंड्रेड स्क्वेअर मीटर. म्हणजे याची व्हॅल्यू ऑलरेडी आपल्याला मिळाली हंड्रेड स्क्वेअर मीटर, ती डायरेक्टली तिथे पुट केली आपण याच्यानुसार. मग तुम्ही इथे लिहू शकता that is area of base of cone असं सुद्धा म्हणू शकता. किती हंड्रेड स्क्वेअर मीटर, म्हणजे कन्फ्युजन दूर होईल तिथे. ठीक आहे, मग टाकलं थ्री सिक्स जा eighteen, six into hundred, six hundred cubic centimetre की मीटर रे क्युबिक मीटर. हा झाला व्हॉल्यूम ऑफ कोन. काय आन्सर काय विचारलंय, find the volume of cone. Volume of cone tent is six hundred cubic metre. Volume of tent is six hundred cubic metre. किती छो सोपा आणि छान प्रश्न होता बघा. पहिले काय केलं, एका व्यक्तीला एवढी जागा लागती, पंचवीस व्यक्तींना एवढी, म्हणजेच काय area of base of cone काढून घेतला तो हंड्रेड स्क्वेअर मीटर डायरेक्टली आपला येऊन गेला, फॉर्म्युल्याची इथे गरज सुद्धा नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे काय केलं, व्हॉल्यूम ऑफ कोनचा फॉर्म्युला लिहिला, त्याच्यात आपण इथे रेडियस व्हॅल्यू टाकण्याऐवजी डायरेक्ट ही व्हॅल्यू टाकली आणि उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट क्वेश्चन. स्टुडंट, हा आहे शेवटचा प्रश्न, दहाव्या नंबरचा प्रश्न, पण चार मार्क्ससाठी एक्झाममध्ये विचारला जाईल. याला हॉट्स क्वेश्चन म्हणतात. म्हणजे दहावीला ज्यावेळेस तुम्ही बोर्डाचा पेपर देणार त्याच्यामध्ये जे सगळे विद्यार्थी पेपर कव्हर करतात, पण एक क्वेश्चन जो आहे तो तुमच्या दिमागला, तुमच्या डोक्याला चालना देणारा प्रश्न असतो की जो आपण स्वतः कॅल्क्युलेशन करून स्वतः फॉर्म्युले यूज करून सोडवायचा. त्या पद्धतीचा हा शेवटचा तुमचा दहा मार्क दहावा प्रश्न आहे की जो पेपरला तुम्हाला चार मार्कला विचारला जाईल. प्रश्न काय आहे, त्याचा अर्थ काय समजून घ्या. In the field dry fodder for the cattle is a heap in a conical shape. म्हणजे एक शेतकऱ्याचं शेत आहे, त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये त्यांनी जो चारा आहे तो अशा पद्धतीने, त्याचा जो सगळा चारा आहे तो अशा पद्धतीने कोनिकल शेपमध्ये असा सगळा रचून ठेवला आहे. आणि आकार कोणता बनवला आहे, कोनिकल शेप बनवला, असा चारा त्यांनी ढीग असा लावलेला आहे, कोनिकल शेप त्याला दिलेला आहे. The height of cone, मग हा जो आहे चारा त्याचं जे हाईट आहे हं, तो कोनिकल शेप आहे. मग त्याची जी हाईट आहे ही काय झाली त्याची हाईट, ही हाईट त्यांनी दिलेली आहे किती, टू पॉईंट वन मीटर. ही हाईट दिलेली आहे टू पॉईंट वन मीटर, म्हणजे ही झाली तुमची एच, ही टू पॉईंट वन मीटर दिलेली आहे. अँड डायमीटर ऑफ बेस, हा खालचा काय आहे तुमचा डायमीटर, हा दिसतोय तुम्हाला डायमीटर, याचा हा डायमीटर डायरेक्ट दिलेला आहे किती, सेवन पॉईंट टू मीटर. मग सेवन पॉईंट टू मीटर म्हणजे रॅडियस त्याला डिवायडेड बाय टू करून आपण रॅडियस फाइंड करू शकतो. मग व्हॉल्यूम ऑफ फॉडर म्हणजे व्हॉल्यूम ऑफ फॉडर फाइंड करावं लागेल one upon three pi r square H ने. त्यानंतर इन the rainy season पुढे काय म्हणतात बघा, if it is to be covered with a polythene bag in a rainy season how much minimum polythene bag is needed. म्हणजे पावसाळ्यामध्ये इन केस त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाऊस झाला आणि तो चारा त्याचा ओला नाही झाला पाहिजे, तो चारा तसाच तसा राहिला पाहिजे. मग त्याला तो काय करेल, त्या जो चारा आहे त्याला काय करेल, कोनिकल शेप आहे त्याला असा प्लास्टिकने काय करेल तो आच्छादेल, जेणेकरून तो पावसाने त्याचा जो चारा आहे तो ओला होणार नाही. मग त्याला किती मिनिमम पॉलिथिन लागेल, प्लास्टिकचा कागद किती लागेल, हे पण आपल्याला इथे काढायचं आहे. सोपा प्रश्न आहे. इथे बघा गिव्हन देताना तुम्हाला एक वेगवेगळ्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत, त्या लक्षात ठेवा. हाईट दिलेली आहे टू पॉईंट वन मीटर, त्यानंतर डायमीटर दिलेला आहे सेवन पॉईंट टू मीटर, त्याच्यावरून तुम्ही रॅडियस फाइंड केली कशी, seven point two divided by two केलं, किती आली तुमची रॅडियस, टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स आणि टू सिक्स जा ट्वेल्व, म्हणजे थ्री पॉईंट सिक्स मीटर. काय आली इथे रॅडियस, काय आली तुमची थ्री पॉईंट सिक्स मीटर ही रॅडियस आली. ठीक आहे, हे पण मिळालं. त्याच्यानंतर तुम्हाला पायची व्हॅल्यू पण दिली ट्वेंटी टू अपॉन सेवन आणि एक विशिष्ट व्हॅल्यू दिलेली आहे root seventeen point thirty seven is equal to four point seventeen. आता हे कशासाठी दिलेलं हे मला अजूनही कळलं नाही, ज्यावेळेस आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करू त्यावेळेस आपल्याला समजेल की अरे हे कशासाठी दिलेलं आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय फाइंड करायला लावलंय, what is the volume of fodder. मग सगळ्यात पहिले फाइंड करूया volume, what is the volume of the fodder, किती तो चारा मावत असेल, व्हॉल्यूम ऑफ the fodder. मग फॉर्म्युला काय आहे आपला, one upon three pi r square h. पायची किंमत ट्वेंटी टू अपॉन सेवन घेतली, आर मिळाला three point six into three point six आणि एच एच पण दिलेला आहे two point one metre. Okay, भाग देऊया, सेवन वन जा सेवन, सेवन झिरो जा zero, zero point three. Okay, मग काय उरलं तुमचं, one upon three into twenty two into three point six into three point six into zero point three point six into three point into zero point three. तीनने परत आपण याला भाग देऊ शकतो, थ्री वन जा three, three zero zero point one म्हणजे वन अपॉन टेन. आता सगळे पॉईंट काढून टाकू म्हणजे कॅल्क्युलेशनला सोपं जाईल. ठीक आहे, twenty two thirty six upon ten, thirty six upon ten आणि वन अप झिरो पॉईंट वन म्हणजे वन अपॉन टेन. ठीक आहे, हां, आता या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन करायचं आणि पॉईंट काय करायचा, दोन थ्री डिजिट नंतर पॉईंट देऊ शकतो आपण. Thirty six into thirty six करून घेऊया आपण पहिले. कॅल्क्युलेशन व्यवस्थित करा. Thirty six into thirty six, six three जा eighteen, nineteen, twenty, twenty one, zero, six three जा एटीन, थ्री थ्री जा nine, plus one ten, six, इथे नाईन आला, इथे टू आला, वन टू नाईन सिक्स. या दोघांचा गुणाकार किती आला, वन टू नाईन सिक्स. आणि आपण डायरेक्ट हजार लिहून टाकते. ओके, थ्री घरानंतर पॉईंट देऊन टाकायचा. इंटू ट्वेंटी टू करूया, इंटू ट्वेंटी टू सोपं जाईल. सिक्स टू जा ट्वेल्व, नाईन टू जा eighteen plus one nineteen, carry over one, two two जा फोर, फोर प्लस वन five आणि टू वन जा टू, इथे झिरो. परत आता टूने मल्टिप्लाय करायचं म्हणजे तेच आन्सर. टू सिक्स जा ट्वेल्व, नाईन टू जा eighteen plus one nine, nine two जा eighteen plus one nineteen, नाईन्टीनचा nine carry over one, two two जा फोर प्लस वन फाय आणि टू वन जा टू, टू इथे नाईन, इथे इलेवन येईल ना रे, नाईन टेन इलेवन, इथे nine plus one ten plus five fifteen, seven plus one eight, two eight five one two, two eight five one two divided by one thousand. खाली थ्री झिरो झिरो मध्ये थ्री डिजिट नंतर पॉईंट देऊया. Volume of volume of fodder, चारा किती चारा मावेल तीन घरानंतर, one two three, twenty eight five one two ना, one two three, one two three cubic metre की सेंटीमीटर, मीटर एवढा चारा मावेल त्या टेंटमध्ये, एवढा चारा मावेल twenty eight point five one two cubic metre एवढा चारा त्या टेंटमध्ये मावणार आहे. बस एवढं झालं का, संपलं का? नाही. आपल्याला किती पॉलिथिन लागेल, मग एवढ्याला आपल्याला काय करावं लागणार आहे, त्या पॉलिथिन किती लागणार आहे त्यानुसार मल्टिप्लिकेशन पण करावं लागणार आहे. कसं, चला आता आपल्याकडे रेडियस मिळालेली आहे, आपल्याकडे हाईट आहे, पण स्लँटिंग हाईट नाहीये, कारण आपल्याला कर्व सरफेस एरिया ते फाइंड करावं लागणार आहे. म्हणून आपण काय करूया, हे पहिलं volume of the fodder find केलं, दुसरं आपलं स्लँटिंग हाईट काढून घेऊया. L square is equal to H square plus R square. हे काढल्याशिवाय आपल्याला पुढचा आन्सर मिळणार नाही. आणि हे पण काहीतरी दिलेलं आहे ना, याचा कुठेतरी यूज करावा लागणार आहे आपल्याला. ठीक आहे, मग एल स्क्वेअर तर माहिती नाहीये, एच स्क्वेअर म्हणजे टू पॉईंट वनचा स्क्वेअर आणि R square R square three point six ना, थ्री पॉईंट सिक्सचा स्क्वेअर. आता एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस माहिती म्हणजे फोर पॉईंट फोर्टी वन आणि थ्री पॉईंट थर्टी सिक्सचा वर्ग किती आहे, thirty six into thirty six. आपल्या झोपडी मेथडनी करूया पटापट. सिक्स थ्री जा ट्वेंटी वन ना, ए एटीन, सिक्स थ्री जा एटीन, एटीन टू जा थर्टी सिक्स, थर्टी सिक्स आली यांची. ही ट्रिक माहिती, सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स, थ्री थ्री जा नाईन आणि थर्टी सिक्स लिहा.
One two nine six one two nine six twelve point ninety six. आता याची ॲडिशन करूया. L square is equal, addition बऱ्याच जणांना इथे प्रॉब्लेम येतो बरं का. ॲडिशन बघा मी कशी करते, फोर पॉईंट फोर्टी वन आणि इथे ट्वेल्व पॉईंट नाईन्टी सिक्स. इथे बऱ्याच जणांच्या चुका होऊ शकतात आणि इथे मार्क इथे जातील हमखास तुमचे, त्याच्यामुळे लक्ष द्या. ॲडिशन असे पॉईंट खाली पॉईंट लावायचा, इथे इथे काहीच नाही, इथे झिरो घेऊन टाका. सेवन थर्टीन सेवन किती आले? One seven three seven one seven three seven. आता हा कशाचा स्क्वेअर रूट आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे, ते फाइंड करावं लागेल आपल्याला. आता तुम्ही काय करणार, कॅल्क्युलेशन करून फाइंड करणार. पण इथे काहीतरी दिलेलं बघा, सेव्हन्टीन पॉईंट थर्टी सेव्हन आलं का, बरोबर उत्तर आलं. याचं स्क्वेअर रूट किती, फोर पॉईंट सेव्हन्टीन. म्हणजे आपल्याला इथे डोकं लावण्याची गरज नाही, डायरेक्ट आपल्याला सेव्हन्टीन पॉईंट थर्टी सेव्हनचं स्क्वेअर रूट घेऊया. टेकिंग स्क्वेअर रूट, की जे मुद्दाम आपल्याला त्यांनी रेडीमेड दिलेलं आहे. हां, L square is equal to, बघा याला मी ब्रॅकेटमध्ये टाकते, is equal to L square. L मला मिळालेला आहे किती, चार पॉईंट सतरा. स्लॅन्टिंग हाईट मिळाली फोर पॉईंट सेव्हन्टीन मीटर, मीटरच आहे ना, हां मीटर मिळाली आहे. आता स्लॅन्टिंग हाईट मिळाली मला फोर पॉईंट सेव्हन्टीन मीटर मिळाली. आता याच्यावरून पुढचं मी जे विचारलं ते आरामशीर काढू शकते. हे मी रफ करते, हे लिहून घ्या तेवढं तुम्ही. पहिले काय केलं आपण, त्या शेतकऱ्यांना असा ढिगारा रचलाय कोनिकल शेपमध्ये, ते सगळं लिहून घेतलं. मग त्या व्हॅल्यू सगळ्या लिहून घेतल्या. मग volume of the fodder find करायला लावलं ना, मग तो पहिले one upon three pi r square एचने find केला, पॉईंट सगळे काढून टाकले, आन्सर मिळाला twenty eight point five one two square cubic meter मिळाला. त्याच्यानंतर मला कर्व सरफेस एरिया फाइंड करण्यासाठी पहिले मला स्लॅन्टिंग हाईट माहिती पाहिजे, म्हणून L square is equal to H square R square याच्यानुसार मी एल फाइंड केली. मग आता मला इथे प्रश्न पडला की अरे हा कशाचा क्यूब रूट असेल, मग त्यांनी मुद्दाम इथे दिलेला, हा हा कशाचा क्यूब आहे याचा. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर. आता पुढचं काय आहे, हे झालं पहिलं, दुसरं, तिसरं. किती पॉलिथिन बॅग लागेल शेतकऱ्याला पाऊस आल्यानंतर? Therefore polythene bag polythene bag required किती लागणार आहे त्याच्या कर्व सरफेस एरिया इतकी गुंडाळ्याला, त्याला गुंडाळायला is equal to curve surface area of tent, area of cone, conical shape जे आहे. कर्व सरफेस एरिया कशाने काढतो, पाय आर एल, twenty two upon seven. आरची व्हॅल्यू किती आहे रे, थ्री पॉईंट सिक्स, आणि एलची व्हॅल्यू हां आली की नाही, एलची व्हॅल्यू आपल्याला काढावी लागेल. ठीक आहे, आता भाग जातोय बघा कशाने, नाही नाही इथे मग आपल्याला काय करावं लागेल, इथे सेवननी याला भाग जातोय का बघा बरं, इथे कुठेतरी भाग देऊन बघूया आपण. सेवनने सेवनने डायरेक्ट भाग देतोय फोर पॉईंट सेव्हन्टीनला, सेवन सिक्स जा फोर्टी टू ना, फोर्टी सेवन सिक्स जा नाही चाललं, सेवन फाय जा थर्टी फाय, ते सिक्स उरले, झिरो, सदुसष्ट, सेवन एट जा सात आठी छप्पन, सात सात आठी छप्पन, सात सात एकोणपन्नास, सात आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत नाईन जा सेवन नाईन सिक्स्टी थ्री, फोर आले, परत पॉईंट येईल. चाळीसपेक्षा छोटी संख्या सेवन फाय जा थर्टी फाय, परत किती आले तुमचे फाय उरले ना, परत पन्नासपेक्षा छोटी सेवन सेवन जा फोर्टी नाईन, मग पन्नासमधून फोर्टी नाईन परत किती उरले वन, सेवन वन म्हणजे fifty nine point five seven one. या सेवनने मी याला भाग दिला, fifty nine point five seven one आलेला आहे. ठीक आहे, मग आता मला काय करायचं, twenty two three point six into fifty nine point five seven one याचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. एक तर मी काय करू शकते, अशा पद्धतीने करू शकते, twenty two thirty six upon ten आणि इथे fifty nine point five seven one upon one thousand, तीन घरानंतर पॉईंट. या सगळ्यांचा गुणाकार करायचा आणि चार घरानंतर पॉईंट द्यायचा. गुणाकार करणं सोपं आहे. ठीक आहे, आता एवढं समजलं असेल, हे मी रफ करते, तुम्हाला मल्टिप्लिकेशन करून दाखवते, सगळ्यात महत्त्वाचं. पहिले याचं याचं करूया, मग याचं याचं multiplication. Twenty two into thirty six, गुणाकार करायला कंटाळा केला का उत्तर जाईल. हॉटचा क्वेश्चन आहे सगळ्यात महत्त्वाचा, सोपं आहे. Volume of the fodder pi r one upon three pi r square याची व्हॉल्यूम ऑफ फॉडर काढून घेतलं, ते एवढं आलं होतं. नंतर स्लँटिंग हाईट काढली, त्याच्यानंतर त्याचं ते क्यूब रूट एवढं आलेलं होतं ते तिथून लिहून घेतलं. नंतर पॉलिथिन बॅग किती लागणार आहे, मग त्याचा curve surface area pi R एलने, मग ते पाय आर एल मध्ये गुणाकार करणं हेच महत्वाचं टार्गेट आहे. ठीक आहे, सिक्स टू जा ट्वेल्व, सिक्स टू जा twelve plus one thirteen, zero, three two जा सिक्स, थ्री टू जा सिक्स, टू इथे नाईन, सेवन नाईन टू, या दोघांचा गुणाकार किती आला सेवन नाईन टू. ओके, इथे लिहिते सेवन नाईन्टी टू आणि इंटू अपॉन टेन, हां five nine five seven one, five nine five seven one upon one thousand. आता याला आपल्याला सेवन नाईन टूने मल्टिप्लाय करायचं, फाय नाईन फाय सेवन वनला सेवन नाईन्टी टू, गुणाकार येतो ना सगळ्यांना. चला फटाफट मल्टिप्लिकेशन करा माझ्यासोबत. टू वन जा टू, टू सेवन जा फोर्टीन, टू फाय जा ten plus one eleven, two nine जा eighteen plus one nineteen, two five जा ten plus one eleven, zero, seven one जा सेवन, सेवन सेवन जा fourteen, carry over one, seven five जा thirty five, thirty five plus plus one thirty six, इथे थ्री, सेवन नाईन जा sixty three, sixty four, five six six six, carry over six, नाही नाही हा नाईन राहून गेला आपला, मल्टिप्लिकेशन चुकलं आपलं, नाईन राहून गेला. नाईन वन जा नाईन, मी डायरेक्ट सेवनने करत होते, नाईन सेवन जा Sixty three, six, nine five जा forty five, forty six, forty seven, forty eight, forty nine, fifty, fifty one, one carry over five, nine nine जा eighty one, eighty one plus five eighty six, carry over eight, nine five जा forty five, forty five plus five fifty. ठीक आहे, झिरो डबल झिरो देणार आता. सेवन वन जा सेवन वन जा सेवन. बघा गुणाकार चुकला की सगळं चुकलं बघा. सेवन वन जा सेवन, सेवन सेवन जा forty nine, four, seven five जा thirty five, thirty five plus four thirty nine, three, nine seven जा sixty three, sixty three, sixty six, sixty three, sixty four, sixty five, sixty six, six carry over six, seven five जा thirty five, thirty five plus six thirty five, thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine, forty, forty one, forty one. Okay, सगळ्यांची addition two, thirteen, seven plus three ten plus two twelve, nine plus one ten plus nineteen plus one twenty. हे बघा हे ten ten twenty, nine plus one ten, ten plus sixteen seventeen eighteen, carry over one, six plus one seven plus one eight, इथे सिक्स आणि इथे फोर. ओ my God, एवढं मोठं आन्सर आलेलं आहे. हे रब करते मी आता. किती आन्सर आलं? Four six eight eight zero two three two divided by ten into one thousand. आता एवढं आन्सर आलेलं. आता काय करायचं? पॉईंट देऊया. Four six eight eight zero two three two, हं किती? One two three four, four digit, one two three four digit नंतर पॉईंट, फोर डिजिट नंतर मी पॉईंट दिला. येस, आलेले आन्सर. एवढा आपल्याला पॉलिथिन लागणार आहे. किती? हं जर आपण याचं मीटर स्क्वेअरमध्ये काढायचं ठरलं तर आपण याचा स्क्वेअर रूट घेतला, हं तर म्हणजे forty six point eighty eight meter square एवढं तुम्हाला पॉलिथिन रिक्वायर्ड आहे, पॉलिथिन लागणार आहे त्या शेतकऱ्याच्या चाराला झाकण्यासाठी. ठीक आहे, समजलं? सो अशा पद्धतीने सोपा प्रश्न होता. पहिले व्हॉल्यूम ऑफ वॉटर फाइंड केला one upon three pi r square एचने, त्याच्यानंतर आपण स्लँटिंग हाईट काढली, त्याच्यानंतर आपण पॉलिथिन किती लागणार म्हणजे curve surface area pi r L. इथे कॅल्क्युलेशन खूप मोठं होतं, गुणाकार करायचा होता, तो गुणाकार आपण व्यवस्थित केला. Forty six point eighty eight meter square आलेलं आहे. किंवा तुम्हाला कधी कधी फॉर्टी सिक्सचं फोर्टी सेवन अप्रॉक्सिमेटली केलेलं सुद्धा तुम्हाला दिसेल. ठीक आहे, अशा पद्धतीने नाईन पॉईंट टू इथे संपलेला आहे. नाईन पॉईंट थ्री सोबत सोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.